हाय, हॅलो, नमस्कार. तर आज आपण पाहणार आहोत घरगुती खवा वापरून पेढे तयार कसे करायचे. अगदी खायलाही खूप सुंदर लागतात. तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्याच्या अगोदर तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली किंवा आवडली का हे मला नक्की कमेंट करून सांगा. तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी साधारण 1.5 किलो खवा घेतलेला आहे. हा खवा मी विकत आणलेला आहे. तर आपण इथं 1.5 किलो खव्यासाठी इथे मी हा एक फुल ग्लास भरून साखर घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये अजून अर्धा ग्लास साखर टाकलेली आहे. आणि ही साखर आणि खवा पूर्ण एकत्र एकजीव मिक्स करून घ्यायचा. त्यामुळे आपली साखर लगेच वितळली जाते आणि त्याच्यात गुठळ्या होत नाहीत किंवा ते लगेच मेल्ट होतं, त्याची चासणी लगेच बनते. त्यामुळे आपण ते एकजीव करून घ्यायचं आणि नंतर छान एकत्र एकजीव झालं की आपण याला गॅसच्या फ्लेमवर ठेवणार किंवा आपण त्याला गॅसवर ठेवणार आहोत. जेव्हा आपण हे पेढे बनवते तेव्हा त्याला खूप वेळ लागतो, कारण की गॅस जर एकदम फुल केला किंवा त्याची फ्लेम जर हाय केली तर ते लगेच खालून करपण्याची शक्यता असते, कारण की आपण याच्यामध्ये पाणी टाकत नाही. जी टाकलेली साखर किंवा जी आहे ती खव्याबरोबर हळूहळू करून मेल्ट होईल. त्यामुळे गॅसची फ्लेम अगदी मीडियम ठेवायची आणि त्याच्यावर हलवून घ्यायचं. जसजसं आपली चासणी येईल तसं तसं आपण गॅसची फ्लेम बारीक करून हळूहळू बारीक गॅसवर फुल चासणी येऊन द्यायची. इथे तुम्ही पाहू शकता एक 10 ते 15 मिनिटानंतरनं छान मिक्स झालेले आहे साखर आणि हे मिश्रण अगदी पातळ झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता अगदी छान मेल्ट झालेली आहे साखर. तुम्ही हळूहळू ते हलवून घ्यायचं, अगदी खाली चिकटून द्यायचे नाहीत. जर खाली लागलं तर ते पेढे काळपट होतील किंवा करपट लागतील. त्यामुळे ही चासणी जेव्हा आपण बनवू एकसारखी हलवत हलवत राहायची. जेव्हाही आपण असे बनवतो तेव्हाही याचे पेढे खूप सुंदर लागतात. तर तुम्ही म्हणाल की पेढ्याची चासणी आली का नाही किंवा त्याचा पाक तयार झाला का नाही हे कसं समजतं, तर तुम्हाला इथं मी दाखवते पाक कसा तयार होतो किंवा कशी याच्या पद्धतीने याची चासणी येते. अजून एक 10 ते 15 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता इथे किती सुंदर कलर आलेला आहे. अगदी छान गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. जशा आपला पेढ्यांना कलर पाहिजे तसा आलेला आहे. तुम्ही पाहू शकता इथं अगदी मी गॅसची फ्लेम लो ठेवली आहे तरी पण खालून अगदी लाल लालपणा येत आहे. त्यामुळं काय करायचं की जास्त हाय फ्लेम करायची नाही, एकदम मंद आचेवर आपण हलवून घेणार आहोत. इथं मी एक प्लेट घेतली आहे आणि प्लेटमध्ये हे मिश्रण टाकलेलं आहे. आता आपण जेव्हा गोल फिरवू प्लेट तसं ते मिश्रण खाली नाही आलं पाहिजे, असे एकत्र एका जागेवर राहिलं पाहिजे. किंवा आपण दोन्ही बोटांच्या मध्येही मिश्रण घेऊन त्याची गोल गोळी बनते का तसंही आपण चेक करू शकतो. इथे हे मिश्रण मी थंड करून घेतलं आणि थंड झाल्यानंतरनं हे मिश्रण तुम्ही पाहू शकता अगदी सुटसुटीत किंवा फडफडीत झालेलं आहे. आता हे छान मळून घ्यायचं आणि याचे अशा पद्धतीने गोल गोल पेढे तयार करून घ्यायचे. हे पेढे अगदी खायला खूप सुंदर लागतात.
जर तुम्हाला हे मिश्रण मळता येत नसेल किंवा करता येत नसेल तर थोडासा तुम्ही दुधाचा हात घेतला तरीही चालेल, पण ते पेढे जास्त टिकत नाहीत, त्यामुळे नाही केलं तरीही चालेल. पण जेव्हा आपण पीठ मळू पेढे तयार करू बनवायला तेव्हा तुम्ही पाहू शकता हे अशा पद्धतीनं मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं, एकत्र एकजीव मळून घ्यायचं. त्यामुळे पेढे एकसारखे होतात किंवा बांधायला अगदी सहज पद्धतीने बांधले जातात. आणि मिश्रण असं एकत्र एकजीव केलं की आपण याची गोल पारी केल्यासारखं असं तयार करून घ्यायचं आणि नंतर ना छोटे छोटे आपण याचे पेढे किंवा गोळे तयार करून याचे पेढे बांधून घेणार आहोत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली का मला नक्की कमेंट करून सांगा. अगदी घरगुती पद्धतीने तुम्ही हे पेढे तयार करू शकता, अगदी खूप खायला सुंदर लागतात. याच्यामध्ये तुम्ही बारीक केलेली वेलची पूडही घालू शकता आणि तुम्ही अशा पद्धतीने ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला ही रेसिपी आवडली का.